शहरी शबरी आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांना तात्काळ अनुदान द्या. आदिवासी प्रकल्प अधिकारीसह मनपा आयुक्त अमिता दगडेंना नगरसेविका वंदना भामरेंच्या नेतृत्वात मोर्चा काढून निवेदन. धुळे मनपा हद्दीत शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी राबविण्यात महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांच्याकडून शासन निर्णय दिनांक 11 जानेवारी 2024चा पारित करण्यात आला असून त्या अनुषंगाने 246 लाभार्थी धुळे मनपा बांधकाम विभागामार्फत सर्व कागदपत्र पुराव्यासहित मागणी अर्ज दाखल केले आहेत. पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रासहित जागेवर पाहणी, घरांची तपासणी देखील करण्यात आली असून याबाबत कोणत्याही प्रकारचा अद्याप निर्णय लागलेला नाही. त्यामुळे सदर शबरी आवास योजनेचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने आज थेट नगरसेविका वंदनाताई भामरे यांच्या नेतृत्वात आदिवासी प्रकल्प विभाग या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. तसेच तदनंतर मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या दालनाबाहेर निदर्शने करण्यात आली. मोर्चा काढून घोषणा देण्यात आल्या. लवकरात लवकर सदर शबरी आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांना अनुदान मिळावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली व निवेदन देण्यात आले. तर यावेळेस आयुक्त यांनी देखील सहमती दाखविली असून लवकरच पहिल्या टप्प्याचं पात्र असलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार असून सदर मागणी मान्य केल्याने या ठिकाणी नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी आयुक्त अमिता दगडे पाटील यांचे आभार व्यक्त केले व येत्या काळात लवकरच सदर योजना मार्गी लागणार असून आदिवासी बांधवांना शबरी योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून देखील आम्ही लवकरात लवकर लाभ देण्यासाठी तत्पर आहोत, असे देखील आश्वासन या ठिकाणी अमिता दगडे पाटील यांनी दिले. तर या संदर्भात नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी पाठपुरावा केल्याने या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी वंदनाताई भामरे यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी या ठिकाणी नगरसेविका वंदनाताई भामरे, नगरसेवक रंगदादा ठाकरे, सामाजिक कार्यकर्त्या शांतिकमल बैसाने, साहेबराव मोरे, भरत सोनवणे, बन्सीलाल मोरे, बाळू बागुल, संजय मोरे, नीलाबाई बागुल, मंगल मोरे, विमल गायकवाड, विमल सोनवणे, यशोदा पारधी, दत्ताबाई मोरे, नीलाबाई आहिरे, अंबर मोरे, शंकर आहिरे, धनाबाई भील, मंगल भील, अक्काबाई भील, बाबूलाल मोरे, शंकर मोरे आदी सर्वच लाभार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरकुल आमच्या हक्काचा, वीर एकलव्यांचा, राजा नायकांचा, घंटा भिलांचा. अरे, कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
घरकुल आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
घरकुल आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
वीर एकलव्यांचा, वीर एकलव्यांचा. कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासींवरचा अन्याय
सहन करणार नाही, करणार नाही.
वीर एकलव्यांचा, खाजा नायकांचा, त्यांच्या वीरांचा.
विजय.
शबरी आवास योजनेचा लाभ, शबरी आवास योजनेचा लाभ. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? वीर एकलव्यांचा, वीर खाजा नायकांचा, वीर तंट्या भिलांचा. आमचा हक्क, आमचा हक्क. शबरी आवास योजनेचा लाभ, शबरी आवास योजनेचा लाभ. त्यांचं GR clear म्हणते मॅडम. आवश्यक कागदपत्रे आणि लाभार्थी पात्रता.
मागे गेलो.
लाभार्थी पात्रतेमध्ये यांचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जमातीचा असावा, सगळे अनुसूचित जमातीचे आहेत. स्वतःच्या नावाचे पक्के घर नसावे. स्वतःच्या नावाचं पक्कं घर नाही हे आपल्या सगळ्या लोकांनी तिथं स्पॉट व्हिजिट केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून रहिवासी असावा, तो आहे 3-4 पिढीपासून इथं. चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम, घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी. आता स्वतःची म्हणजे सातबारा उतारा धारक आणि शासनाची म्हणजे जी ग्रामपंचायतीने गावठाण लोकांना दिलेले 8 उतारे. आता कमिटीमध्ये काही लोकांचा, अभियंता लोकांचं असं म्हणणं होतं, म्हणजे इतिवृत्तानुसार असं म्हणणं आहे की यांच्याकडे आम्हाला सिटी सर्वे लागू पाहिजे, रेग्युलर झालेला पाहिजे. आता आपण रमाईला आपण त्या धर्तीवर आपण दिलेलंच आहे. आता मला सांगा, यांची एवढी दयनीय अवस्था आहे आणि तुम्ही इतकं बारीक बारीक पाहणार मॅडम, त्या लोकांनी जावं कुठे? दुसरा महत्त्वाचा मुद्दा मॅडम, सिटी सर्वे मला मान्य आहे, सिटी सर्वे पाहिजे, मी एग्री करते. पण मला सांगा मॅडम, मला निवडून 6 वर्ष आता पूर्ण होत आहेत, माझं पूर्ण पंचवार्षिक, एक पंचवार्षिक संपलं. 6 वर्षापासून मी सिटी सर्वेसाठी पाठपुरावा करते. मागे आपले पालकमंत्री होते गिरीश भाऊ, त्यावेळेस आपण आपली चर्चा झालेली होती, आपल्या समोरचा विषय आहे मॅडम. 5-6 वर्षापासून महानगरपालिकेने सिटी सर्वे करण्यासाठी काय कार्यवाही केली, काय कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या? जेवढा मी पाठपुरावा केला तिथपर्यंतच गाडा अडकलेला आहे. माझाही कार्यकाल संपला. मग आजपर्यंत महानगरपालिकेला वाटतंय की सिटी सिटी सर्वे झाल्याशिवाय या लोकांना घरं मिळणार नाहीत, सिटी सर्वे झाल्याशिवाय या लोकांना कुठलेही कर्ज मिळणार नाही. इतक्या गोष्टी जर असताना तुम्ही जर गरीब लोकांची एवढी मोठी हायकोन घेता मॅडम, जर या लोकांची तुम्ही जर संवेदनशीलता नसेल, जर दक्षता नसेल आणि आत्ता जेव्हा हे लोक तुमच्याकडे हक्काची मागणी करणार असाल आणि तुम्ही आत्ता जाऊन म्हणत असाल की आम्हाला सिटी सर्वे आणून द्या, हे लोक आणून देतील मॅडम सिटी सर्वे? कोणाचं काम आहे मॅडम? कोणाची जबाबदारी? नगरसेवकांचे, या लोकांचे की महानगरपालिकेचे, प्रशासनाचे? आता या सगळ्या सर आणि मॅडम, मी मागणी अशी आहे मॅडम की सगळे लाभार्थ्यांचे प्रकरण ऑलरेडी जमा आहे, त्यांनी सगळा अहवाल तयार केलेला आहे, स्पॉट व्हिजिट झालेले आहेत, फोटो काढले गेलेले आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, याचा निधी येऊन पडलेला आहे, निधी परत जाण्याच्या मार्गावर आहे, तरी या लोकांना आजपर्यंत नाही.
मागणी काय आहे सांगा मला.
आम्हाला धनादेश पाहिजे, अन्यथा मॅडम
कोण देणार आहे धनादेश?
आता कमिटी बोलला राव साहेब.
एक एक एक
धनादेश कोण देणार आहे मॅडम?
आता मला तुम्ही हे सांगा मॅडम,
थांबा जरा, धनादेश कोण देणार आहे?
आता पाटील साहेबांचं असं म्हणणं पडलं आदिवासी प्रकल्पाचं आम्ही रेडी आहोत, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत हे जे अभियंता आलेले होते, रावसाहेब तुम्ही गेले असणार, तुमच्या इतिवृत्तमध्ये हे नमूद आहे, हे आलेले होते, यांचं असं म्हणणं पडलं की आम्ही नगर विकास मंजुरी देणार नाही, आम्हाला सातबारा पाहिजे, आम्हाला सिटी सर्वे पाहिजे, बांधकाम
बांधकाम.
बांधकाम परवानगी देणार नाही.
परमिशन, हे यांचं म्हणणं. यांनी जर ॲग्री केलं तर आम्ही आज द्यायला रेडी आहेत असं त्यांचं म्हणणं.
आता त्या इतिवृत्त तर मी बघितलंय, त्या इतिवृत्तामध्ये आणि त्यांनी दिलेल्या पत्रामध्ये दोन गोष्टी म्हणलेल्या आहेत की ते अतिक्रमण नियमानुकूल करा. तर ती नियमानुकूल करायची जी काही प्रक्रिया आहे ती नियमानुकूल करण्याची प्रक्रिया आपल्याला करावं लागेल याच्यामध्ये. तर ते जसं GR सांगतो की एक तर त्यांची वैयक्तिक जागा असावी किंवा शासनाने दिलेली जागा असावी.
बरोबर.
आता हे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमित आहे ना, सगळे ग्रामपंचायतीने दिलं असेल आणि 8 आहे का या सगळ्यांकडे?
सगळ्यांचे आठ जोडलेले.
हो, तर मग तो त्यांनी कन्सिडर करावा. आणि याचे जे लाभार्थी ऐका ना मॅडम, लाभार्थी निवड समिती आहे, तर निवड समितीचा जो अध्यक्ष आहे तो अप्पर आयुक्त आहे.
तो केलाय ना मॅडम कन्सिडर. बरोबर
आपण कसे आम्ही पोस्टमनगिरी करणारे माणसं.
मॅडम.
मॅडम ऐका ना, झालं ऐकलं की नाही तुमचं? आम्ही पोस्टमनगिरी करणारे माणसं. आता जसं रमाईच्या बाबतीत आपल्याकडे अटी शिथिल झाल्या, तसे या जर अटी शिथिल झाल्या तर आपलं आणि आपलं या मागच्या वर्षीचं टार्गेट किती होतं? 142चं टार्गेट आहे, बरोबर आहे? पैकी आपल्याकडनं अर्ज किती गेले?
नाही, 114चं टार्गेट.
1000.
1000.
114, 142 काय असेल ते, मी म्हणते 500चं टार्गेट आहे.
Something whatever.
आपल्याकडनं अर्ज किती गेले इथून? 1000 अर्ज गेले, बरोबर आहे ना? किती गेले?
1000.
1000 अर्ज पाठवला. मग आम्ही आमचं काम केलं की नाही? हं? मग आता तिथे जे सँक्शनिंग अथॉरिटी म्हणून ते बसले. मी जर इथं सँक्शनिंग अथॉरिटी मी कशा आपल्याकडचे ठराव पण झालेले आहे, त्याच्या बेसिसवर पण मला परमिशन करता येते. माझ्याकडून हरकत नाही. 8 चालतोय त्याच्या बेसिसवर त्यांनी ती प्रकरणं मंजूर केली. 142 काय 200 काय जी काही असतील ती माझ्याकडे आली, मी परमिशन देऊन टाकतो, सगळ्यात ते काम होऊन जातं.
Whatever झालं.
माझा विषय संपला.
आता विषय असा आहे मॅडम, नाशिकचे जे यांचे अध्यक्ष आहेत कमिटी
याला एक ऐकून घ्या, आता नाही ते ज्याच्यावर आपण सिटी सर्वेवर आलो, सिटी सर्वेच्या बाबतीत ज्या भागात सिटी सर्वे अजून लागूच नाही झालेला तिथं त्याला इन्सिस्ट करण्यामध्ये अर्थ नाही. इथं आपल्यासाठी एक असा कुठला पुरावा चालतोय? आपण तर PMAY मध्ये बघितलेलं आहे की आपण ग्रीन झोनमध्ये पण परमिशन दिलं आहे, 1 FSI consider करून परमिशन दिलेलं आहे. ग्रीन झोनमध्ये परमिशन, जो नो डेव्हलपमेंट झोन आहे तिथं परमिशन दिलेलं आहे. आणि स्वतःच्या हक्काचं मालकी सिद्ध करणाऱ्या डॉक्युमेंटमध्ये 3 वर्षाची घरपट्टी भरलेली आहे ज्या माणसाने आणि ज्याचं एन्क्रोचमेंट आहे त्याला पण परमिशन दिलेलं आहे. त्यामुळे तो मोठा विषय नाही आहे. हे सगळं जे तिथल्या लेवलला क्लिअर व्हायची जी गोष्ट आहे ना ती क्लिअर होऊन माझ्याकडे आली, सँक्शन होऊन आलं, माझ्याकडनं परमिशन जातील, सगळं प्रोसेस होऊन जाईल. मी आता पाटील साहेबांशी ही एक गोष्ट बोलून घेते की इथं जे ते उपायुक्तांना 20/2ला जे पत्र पाठवलंय त्याच्यात असं त्यांनी म्हणलेलं आहे की ऐका, आपण ते स्ट्रीमलाईन करू.
सोनारकडे.
आता PMAYचा टप्पा 2 चालू झाला आहे. काय इव्हन या बिलाडीमध्ये जर ही जागा सरकारी जागा आहे का पण आपल्याला प्रोजेक्ट करता येईल, किंवा इंडिव्हिज्युअली आता जे जिथं जिथं बसलेले आहे आणि त्याच्या घरपट्टीच्या जर पावत्या निघत असतील त्या लोकांच्या, तर तुम्ही दिलेली जी 1500 प्रकरणं आहे ती आपल्याला BLC कॉम्पोनंटमध्ये टाकून तिथं पण लाभ देता येईल त्यांना. आपण जसं रमाईमध्ये करतो त्या पद्धतीने तिथं पण करता येईल.
मला हेच म्हणायचं, कुठून आपण लाभ द्या ना मॅडम, असं म्हणते.
वर्कआउट याच्यामध्ये तो एक DPR जाईल आपला, आपण ते वर्कआउट करू. मी तर सोनारना पण बोलून घेते. हा पहिले आपण याचा शबरीचा विषय संपू, मग त्या विषयाला हात लावू.
आता मॅडम आपलं
काय रायटिंग मध्ये देणार आहे?
नाही, आपले सगळे अभियंता सांगून गेले की आम्ही देणार नाही असं.
अहो ते सोडून द्या हो, तुमचं एक एक
त्यांचं डायरेक्टली तुमच्यावर विषय, काय विषय झाला दादा? आम्ही रेडी आहोत, अध्यक्ष रेडी आहेत, फक्त
त्यांनी सांगितलं आमच्याकडून काही हरकत नाही म्हणे.
त्यांच्या अध्यक्ष
आमच्याकडून काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त
त्यांना
ते
अभियंता
ऐका,
जी कमिटी आहे म्हणे, कमिटीमध्ये आम्ही दोन जण
लोकांनी
त्यांना ऐकून एक एक मिनिट, त्यांना एक सांगा म्हणून इथं पण कुणाचा प्रॉब्लेम नाहीये.
आहे, आमचं काय हरकत नाही.
तुम्ही ते काय 142 घरकुल
लावा, मी लावते
सँक्शन.
काय थांबा, 142 घरं आहे ना, त्यांची सँक्शन कुठले 142 सँक्शन करणार आहे ना त्याची यादी पाठवून द्या म्हणून इथलं तेवढ्या परमिशन द्यायचं काम करतं.
प्रमोद पाटील सरांना. बोला
2 दिवसात परमिशन द्या. चला पैसे पण टाका म्हणा आणि ते पण टाका म्हणा, बाकीचं बघते मी.
बोला बोला त्यांच्याशी प्रमोद पाटलांशी.
माझ्याकडे ही सगळी कागदपत्रांची पूर्तता करणारे जेवढे काय 142, 200 काय जे काय असतील ते, हा हा, द्या द्या, पाठवून द्या, मी वर्कआउट करून देते, तेवढा परमिशन करून टाकू आपण. हं? चालेल.
पाहिजे तर ते मॅडम नाही म्हणाले. आता मॅडमने ॲग्री करा की नाही? तर बघा, आपण मॅडमांचं अभिनंदन करू की आपले सगळे गरीब चेहरे आणि रिअल चेहरे,
मॅडम, आम्ही सांगताय, आम्ही काही बोलत नाही काही.
सगळे गरीब चेहरे इथं बसलेले आहेत. मॅडम सगळे लाभार्थी आहेत, ओरिजिनल लाभार्थी आहेत. यांची डॉक्युमेंटची पूर्तता मॅडम यांच्या घरामध्ये जाऊन यांचे पेटारे काढून सगळे तुकडे जॉईन करून करून यांचे कागद आम्ही जॉईन केलेले आहेत. आणि काहींचे आता बऱ्याच लोकांचे, काही थांबा, काही थांबा, काही लोकांचे जातीचे दाखले नसल्याने काही प्रकरण आपले मागे पडतील, परंतु कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे आणि म्हणून हा मोर्चा आपण आणलेला होता.
अक्षरशः पाणी उचलून जातो मॅडम आमचं.
परंतु मॅडम आपल्याला ॲग्री झाल्यात आणि लवकरच मॅडम आपल्याला आपला हक्क देतील आणि आपल्याला स्वतःचं घर आपल्याला मिळेल. पण मॅडमसाठी थोडंसं त्यावर मॅडमचं अभिनंदन करू. आणि अशा आज शहरी शबरी आवास योजनेसंदर्भात धुळे येथील आदिवासी प्रकल्प विभाग आणि धुळे महानगरपालिका या ठिकाणी आम्ही संपूर्ण लाभार्थींसमवेत निवेदन देण्यासाठी आलो आणि आम्ही निवेदन देखील दिलं. गेल्या 5-6 वर्षापासून आमचा पाठपुरावा होता की धुळे शहरामध्ये खेदाची बाब अशी आहे की धुळे शहरालगत धुळे शहरामध्ये आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने राहतो, रहिवासी आहे आणि जिला बिलाटी वस्ती आजी म्हटलं जातं, ती बिलाटी वस्ती इतकी दयनीय अवस्थेमध्ये आज सुद्धा एवढ्या मोठ्या धुळे जिल्ह्यामध्ये ही खेदाची बाब आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाला आपलं हक्काचं घर मिळावं म्हणून 5 ते 6 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु आज तागायत या लोकांना कुठलाही न्याय मिळाला नाही. आणि 11 GR झाला शहरी शबरी आवास योजनेचा 11 जानेवारी 2024 रोजीचा, की ग्रामीण भागामध्ये जे शबरी आवास योजनेचे घरकुलं मिळत होती तर ते शहरीतल्या लोकांनाही मिळाले पाहिजे. आणि या GRनुसार आम्ही मागणी केली होती, आम्ही प्रस्ताव दाखल केलेले होते, निधी येऊन पडलेला आहे आणि तरी देखील कुठल्याही प्रकारची प्रोसेस होत नव्हती आणि म्हणून आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. परंतु आनंदाची गोष्ट अशी की आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि महानगरपालिकेचे कमिशनर माननीय आयुक्त मॅडम दगडे मॅडम यांनी होकार दिलेला आहे की सगळ्या गोष्टी लिगली आहेत, GRनुसार काम करायचं आहे आणि म्हणून आम्ही 100% लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत.
असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आशा बाळगतो आणि विश्वास ठेवतो की आपण दिलेला शब्द आपण खरा ठरवाल आणि या लोकांना आपण लाभ देणार. अन्यथा आम्ही आंदोलन करणार, धरणे आंदोलन करणार. आणि नुसतं आंदोलनच नाही तर कुटुंबासहित सगळ्या लाभार्थ्यांना आम्ही महानगरपालिकेच्या आवारात आणणार आणि जोपर्यंत आम्हाला स्वतःचं हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत सर्व कुटुंब महानगरपालिकेच्या आवारामध्ये राहतील, एवढं मी आपल्याला सांगते. आणि या होणाऱ्या परिणामास आपण स्वतः प्रशासन आपण जबाबदार राहणार, एवढंच बोलते. माझ्यासोबत आपल्या वलवाडीचे रंगनाथदादा ठाकरे नगरसेवक देखील उपस्थित आहेत, शांतिकमल बैसाणे सामाजिक कार्यकर्ता देखील उपस्थित आहेत आणि सगळेच लाभार्थी इथं उपस्थित आहेत. एवढं मी सांगते. धन्यवाद.